झाली सकाळ उगवला सूर्य नव्या युगाचा, झाली सकाळ उगवला सूर्य नव्या युगाचा. अन शिवनेरीच्या कुशीमंदी बाळ जन्मला जिजाऊचा, शिवनेरीच्या कुशीमंदी बाळ जन्मला जिजाऊचा. काय सांगू माझ्या शिवाजी राजाची महती, अन सह्याद्रीचा वाघ म्हणजे साक्षात छत्रपती, सह्याद्रीचा वाघ म्हणजे साक्षात छत्रपती. जरी बांधिले कित्येकांनी महाल पत्नीसाठी, जरी बांधिले कित्येकांनी महाल पत्नीसाठी, माझ्या राजाने निर्माण केले स्वराज्य रयतेसाठी, माझ्या राजाने निर्माण केले स्वराज्य रयतेसाठी. काय सांगू माझ्या शिवाजी राजाची महती, रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती, रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती. जिवंतपणी मंदिर ज्यांचे तेच माझे राजे, जिवंतपणी मंदिर ज्यांचे तेच माझे राजे. अन शत्रूच्याही हृदयामंदी जागा हो साजे, अन शत्रूच्याही हृदयामंदी जागा हो साजे. काय सांगू माझ्या शिवाजी राजाची महती, अन देवाचे रूप म्हणजे साक्षात छत्रपती, देवाचे रूप म्हणजे साक्षात छत्रपती. कित्येकांनी अर्पण केले भगव्यासाठी प्राण, कित्येकांनी अर्पण केले भगव्यासाठी प्राण. भगवा म्हणजे शान आमची, आमचा सन्मान, भगवा म्हणजे शान आमची, आमचा सन्मान. काय सांगू माझ्या शिवाजी राजाची महती, अन आमच्यासाठी भगवा म्हणजे साक्षात छत्रपती, आमच्यासाठी भगवा म्हणजे साक्षात छत्रपती. तुमचे नाव आहे राजे आमच्या मुखात, तुमचे नाव आहे राजे आमच्या मुखात, म्हणून आज आहे आम्ही खूप सुखात, म्हणून आज आहे आम्ही खूप सुखात. तुम्ही घेतला जन्म शूर जिजाऊ पोटी, तुम्ही घेतला जन्म शूर जिजाऊ पोटी. रयतेच्या राजा तुम्हाला प्रणाम कोटी कोटी, रयतेच्या राजा तुम्हाला प्रणाम कोटी कोटी.